येवला तालुक्यातील शाळांमध्ये पहिल्याच दिवशी लहानग्यांचा किलबिलाट ऐकायला मिळालाय. शैक्षणिक वर्षाच्या शाळांचा पहिला दिवस नवगतांच्या स्वागताने आणि विविध शैक्षणिक उपक्रमाने सोळा जून रोजी पार पडलाय. यावेळी लहानग्या मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील प्राथमिक शाळेतील नवागत विद्यार्थ्यांचं स्वागत शाळेच्या प्रवेशद्वारापासून बैलगाडीला फुग्यांची सजावट करत गावातून मिरवणूक काढण्यात आली. येवला तालुक्यात विविध ठिकाणी ग्रामीण भागात शाळेत पहिल्याच दिवशी नवांगत विद्यार्थ्यांचं पुष्प देऊन औक्षणही करण्यात आलंय. पिंपळगाव लेप शाळेतील विद्यार्थ्यांचं स्वागत सरपंच सौ सुलोचना दौंडे, सदस्य विनोद आहिरे, रामनाथ दौंडे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष माणिक रसाळ यांच्या हस्ते लालसर रंगात पाऊल बुडून ठसा पेपरवर उमटवण्यात आला. शाळेतील विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी गणवेश वाटप तसेच पुस्तकांचंही वाटप झालं. यावेळी शाळेतील लहानग्या बालकांसह मुला मुलींना शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किरण गागरे यांच्याकडून पोषण आहारात गोड जिलेबीचा पदार्थ तसेच खिचडी भाताचं जेवण देण्यात आलं. ग्रामस्थांच्या वतीने पाठ्यपुस्तकांचं तसेच गणवेशाचं वाटप झालं. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. पूर्वी मुलांना शाळेत दाखल करताना मुलांची मोठ्या प्रमाणात रडारड असायची, परंतु अनोख्या पद्धतीने शाळांमध्ये प्रवेश होत असल्याने मुलांच्या चेहऱ्यावर अतिशय आनंदमय वातावरण ओसंडून वाहताना दिसतंय. असेच वातावरण वर्षभर राहील याची ग्वाही मुख्याध्यापक जालिंदर सोनवणे यांनी यावेळी दिली. यावेळी सरपंच सौ सुलोचना दौंडे, रामनाथ दौंडे, विनोद आहिरे, माणिक रसाळ, साहेबराव दौंडे, दिगंबर दौंडे, किरण गागरे, शंकर काळे, रेवणनाथ गोधडे, चांगदेव दौंडे, निलेश दुनबळे, कारभारी गायकवाड, अभिमन्यू वाघ, गणेश दौंडे, दिनकर दुनबळे, अशोक दौंडे, मधुकर ढोकळे, सुनील बिडवे, अतिश दुनबळे, ग्रामविकास अधिकारी बाळासाहेब नवले, रोहिणी गायकवाड, मंगला ढोकळे, अनिता बिडवे, निलिमा दुनबळे तसेच मुख्याध्यापक जालिंदर सोनवणे, शिक्षक संतोष गायकवाड, दगुजी सोनवणे, योगेश देशमुख, अनिल दौंडे, नहीम मणियार, भरत यादव, बाबासाहेब गोरे तसेच शिक्षिका कल्पना बोचरे, शीतल सानप, योगिता पोटे, वैष्णवी दौंडे आदींसह गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
आज शाळेचा पहिला दिवस. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव येथे गावात प- प्रभात फेरी काढून गाडी बैलामध्ये इयत्ता पहिलीच्या नवगतांच्या अ, मिरवणूक काढून उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामस्थांच्या हस्ते पुस्तक वाटप आणि गणवेशाचं वाटप करण्यात आले. तसेच पहिल्या दिवशी मुलांना अ, शाळा व्यवस्थापन समितीने वीस किलो जिलेबी आणि अ, पुलावा देऊन अ, मिष्टान्न भोजन देऊन पहिला दिवस गोड करण्यात आला. सर्व विद्यार्थी हजर होते. सर ग्रामस्थ आणि ग्रामस्थांचं सहकार्य चांगलं मिळालं आणि आजचा दिवस अतिशय उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.